खैरे जलील यांच्या नुरा कुस्तीत भरडली जनता. सत्तेसाठी दोघांनीही जनतेला वेठीस धरलं. छत्रपती संभाजीनगरचा शत्रू कोण आता सर्वांनाच कळलं. मराठवाडा नैसर्गिकदृष्ट्या पोषक वातावरण नसलं तरी इथल्या मातीत नवनिर्माण करण्याची मोठी धमक. त्यामुळेच कधीकाळी मराठवाड्याची राजधानी म्हणून ओळखलं जाणारं हे शहर आशिया खंडातलं सर्वात वेगानं वाढणारं शहर होतं. शहरात अनेक एम I D C होत्या, त्यातून मोठा रोजगार निर्माण होत होता. याचं श्रेय तत्कालीन राजकारणात सक्रिय असलेल्या सर्वच नेत्यांना जातं. मात्र खैरे खासदार झाले आणि या शहराला उतरती कळा लागली. इथल्या कष्टाळू माणसानं निर्माण केलेली शहराची ओळख पुसून टाकण्याचं काम खैरेंनी केलं. हो हो, अक्षरशः शहराची वाट लावली. जाती धर्माच्या नावानं इथल्या माणसांमध्ये वाद लावले, द्वेषाची बीजं पेरली आणि त्यातून विनाशाची फळं कशी उगवतील याची पूर्ण काळजी घेतली. शहरात अनेकदा वातावरण बिघडलं. त्यावेळी या महोदयांची भूमिका काय होती ते शहरातल्या लहानग्यांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना माहिती होती आणि त्याचे परिणाम शहरातल्या सर्वच समाजाला भोगावे लागले. दंगलींमुळे शहराचं किती नुकसान झालं हे रोजगार नसलेल्या तरुणांना विचारा. पाण्याविना शहराचे काय हाल झाले ते घरातल्या आई बहिणींना विचारा. शिक्षणासाठी तरुणांना पुणे मुंबईत पाठवावं लागतं, त्यांचं दुःख एखाद्या बापाला विचारा. स्वतःला सुशिक्षित म्हणून घेणाऱ्या आणि मागची पाच वर्ष खासदार राहिलेल्या महोदयांनी तरी तरुणांच्या शिक्षणासाठी काय केलं? फक्त भाषणं दिली. भाषणं देऊन त्यांच्या घरात राशन येत असेल, पण सर्वसामान्यांचं काय? मेट्रो सिटी वगैरे गोष्टी तर आता स्वप्नात सुद्धा येत नाहीत संभाजीनगरच्या नागरिकांच्या. कारण नैसर्गिकरित्या दुष्काळ असलेल्या आमच्या जिल्ह्यात इच्छाशक्तीचा दुष्काळ कधी पडला कळालंच नाही. मुंबई पुण्यासारख्या शहरांशी तुलना करायची झाली तर शहरात भौतिक विकास सुद्धा नाही. असं का? छत्रपती संभाजीनगरचे नागरिक जर कर भरत असतील तर त्यांना त्यांच्या बदल्यात मूलभूत सुविधा का मिळू नये? या साध्या प्रश्नांची उत्तरं ना जुन्या खासदारांना देता येतील ना सुशिक्षितपणाचं सोंग घेऊन स्टाईल मारत फिरणाऱ्या आताच्या खासदार महोदयांना. खैरे आणि जलील यांच्या पोकळवादामुळे शहराचं आणि जिल्ह्याचं प्रत्येक टप्प्यावर नुकसान झालं आणि यात भरडली गेली छत्रपती संभाजीनगरची सर्वसामान्य जनता. मात्र आता नाही. जनतेनं शत्रू ओळखले. आता बस. आता खासदार हवा सर्वसामान्यांचा, पंतप्रधान मोदींचा, महायुतीचा आणि धनुष्यबाणाचा. संदीपान भुमरे साहेब, खरा वाघ आपल्या शिवसेनेचा.